मंडळींनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्या आता तिथे मंजूशाही म्हणते की सांगा ना मम्मी साहेब तुम्ही समजून. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात कशाचं काय, हे बघा हे साहेब तुम्हीच केलं ना, तुम्हीच केलं या फाईलवरती सह्या, आता ह्या जागेवर तुमचा काहीच अधिकार राहिला नाही, या जागेवर आता फक्त माझा अधिकार आहे, त्यामुळं तुम्ही आता जास्त इथे थांबायचंसुद्धा नाही, निघा इथून जा आता तुम्ही. तर आता लगेच मंजूशाही म्हणते मी कधी केल्या सह्या? तर आता लगेच ती म्हणते काल सह्या केलेल्या आठवत नाही का तुम्हाला, काल तुमच्या हाताने सह्या केल्या ना याच्यावरती, याला म्हणतात पावर अल्टरनी. तर आता लगेच ते आतोबा म्हणतात पावर अल्टरनी नाही पावर अल्टरिंग. तर आता लगेच ते म्हणतात की हो तेच ते, बाई हे असं कागदपत्र केलेत मी, आणि हे बघा आता मंजूला त्यांना घर वगैरे काही नव्हतं, ते तुम्हाला फसवायचं होतं आणि तुमचं घर मला घ्यायचं होतं, हे सगळा प्लॅन माझा होता, आता बघा कसं गोड गोड बोलले मी. तर मंजूच्या आईला ते सगळं पहिलं आठवायला लागतं, ते सही केलेलं आणि ते त्यांना खूप टेन्शन येतं. तर आता इकडं जी सत्या आणि मंजू आहे तर सत्या तिथे मंजूला तो त्या गुंडांना मारतो. तर इकडं सत्याचे मित्र सगळे त्या गुंडांना मारतात आणि सत्या त्यांच्या गुंडाच्या तावडीतून सुटून तात्यासाहेबांकडे येतो आणि तात्यासाहेबांना मारायला धावतो आणि लगेच तो तात्यासाहेबांना मारतो आणि गोण्यांवर पाडतो. तर इकडं मंजू सोडायचा प्रयत्न करते, सत्या मंजूकडे येतो आणि मंजूच्या हाताने ते सोडत असतो. तर आता इकडं जे तात्यासाहेब आहेत ते उठायला लागतात. लगेच मंजू ओरडते आणि आता लगेच सत्या मागं बघतो आणि तात्यासाहेबांच्या हातातला चाकू पकडतो आणि म्हणतो काय रे तात्या तुला काय वाटलं तू मला चाकू खुपसशील, असं मी कधीच होऊन देणार नाही आहे. अरे माझ्या बायकोचा जीव मला वाचवायचा आहे आणि माझा पण, आणि तू एक एक लक्षात ठेव, तू आम्हाला आता काहीच करू शकत नाही तात्या, असं सत्या म्हणतो. आणि आता सत्या तात्यासाहेबांना म्हणतो की सोडणार नाही तुला, आणि तात्यासाहेबांना सत्या खाली लोटून देतो, म्हणतो की पड खाल्या तात्यासाहेब, बघ तुला मी आता काय बनवून ठेवतो, तुझी हालत काय करतो मी, असं सत्या म्हणतो. तर आता लगेच तात्यासाहेब ते खाली पडतात. तर आता लगेच इकडं जो सत्या आहे तो म्हणतो की वाघमारे तुम्ही काळजी करू नका, तो मंजूला तिथून सोडतो, बांधलेलं असतं ते सोडून टाकतो. तर आता लगेच जे तात्यासाहेब असतात तर ते इकडं म्हणतात की सत्याला मी सोडणार नाही काय झालं तरी, याला मी आता काय करणार आहे नाही बघतोच. इकडं जी मम्मी साहेब आहेत त्या तर जाम खुश असतात, त्यांना आता घर भेटलेलं असतं, त्या घराजवळ जातात, म्हणतात की वाव आता मला घर भेटलं, सगळं काही भेटलं, आता मला कशाचं टेन्शन नाही राहिलं असं म्हणते. तर आता लगेच मग अमृता म्हणते की आते काय हे सगळं तू केलं होती का यांच्यासोबत? तर आते म्हणते की मला नाही माहिती. तर आता लगेच सुरवीनबाई आत्यामध्ये सुरवीनबाई काय हो झालं आता आपल्याला घर, द्या माझ्याकडे चाव्या वगैरे घराच्या. तर आता म्हणजे मम्मी साहेब म्हणतात की कशाच्या चाव्या, विसर चल, कशाच्या चाव्या वगैरे नाही. लगेच त्या आत्या मम्मी साहेब हसायला लागतात मोठ्या मोठ्यानी. तर आता लगेच तिथे बाहेर मंजूच्या वडिलांचा फोटो फेकतात आणि तो फोटो बघून अमृताला आणि मंजूच्या आईला खूप दुःख होतं, त्या दोघी खूप दुःखी होतात. त्या म्हणतात की बाबा. तर आता लगेच जी आत्या आहे ती म्हणते की बघ दादा बघ तुझा हालत काय झाली आहे, तुझ्या या पुरीमुळं ही सगळी हालत झाली आहे असं म्हणते.
तर आता लगेच असं म्हणल्यावरती ते म्हणतात की पोरीमुळे अशी हालत झाली आहे, बघ का दादा काय हालत करून ठेवली तुझ्या पोरीनं तुझी. आता लगेच मंजुषा इथे फोटो बघून खूप रडायला लागते. तर इकडं ज्या आत्याबाई आहेत त्या म्हणतात की भेटणार आहे नाही मग हिस्सा आम्हाला? तर आता लगेच आत्या मम्मी साहेब म्हणतात विसरा सगळं, काहीच भेटणार नाही आहे, हे घर फक्त आता माझं आणि ही जागा फक्त माझी आहे एकटीची, निघा तुम्ही सगळे इथून चला. तर आता लगेच मग आत्या म्हणते की काय तुम्ही आम्हाला धोका दिला, काही वाटला नाही का मम्मी साहेब, असं काय करताय तुम्ही? अहो आपण मिळून केलं, मीच तुम्हाला हा प्लॅन सांगितला होता, त्यामुळं तुम्ही हा प्लॅन केला, नाही तर केला असता का तुम्ही सांगा बरं? मी तुम्हाला सांगितल्यामुळं तुम्ही हा प्लॅन केला आहे ना, मग कशाला असं करताय, आम्हाला पण द्या ना घरी. तर आता लगेच ते म्हणतात नाही तुम्हाला नाही आणि कुणालाच नाही. तर आता लगेच अमृता म्हणते की तुला आहे ना खरंच माझ्या आत्या आहे ना मला लाज वाटते म्हणायची, अगं काय तू माणूस आहे की नाही तुझ्यामध्ये काही माणूस की, अगं इथं डीजे असताना त्याने तुझं काय केलं असतं बघ मग, असं ती म्हणते. तर आता इकडं आत्या म्हणते की काय केलं असतं त्यांनी, काहीच नसतं केलं माझंवालं. तर आता इकडं जी म्हणतात जो सत्या आहे तो चाकू खाली फेकतो आणि तिथून लगेच आता तो बंदूक उचलतो आणि तात्यासाहेबांच्या डोक्याला मारायला लावतो आणि म्हणतो की थांब तात्यासाहेब मी तुला संपवणार. तर मंजू उठते आणि म्हणते की सत्या तू कायदा हातात घेऊ नको. तर तात्यासाहेब सत्याला चिडकून देतात आणि म्हणतात की बघ हे बघ तुझ्या बायकोला घाबरतो काय, तू गुलाम आहे बायकोचा गुलाम, मग हिंमत असेल तर मार मला गोळी. तर आता लगेच मंजू म्हणते की सत्या गोळी नको मारू, तुला हे फसवतायत. तर आता मंजू सत्याच्या हातून बंदूक घेते आणि म्हणते की माझ्या हाताने संपणार तात्या तू. आणि लगेच आता तेवढ्या तिथे पोलीस पण येतात बाहेर आणि पोलीस आतमध्ये येतात शटर खोलून तर बघतात ते, तर सगळेजण त्या गुंडांना वगैरे पकडतात आणि आता मंजूला सगळे शाबासकी देतात, मंजू बरं झालं. तर आता लगेच मोरे सर ते त्या गुंडाला तात्यासाहेबाला पकडतात आणि म्हणतात की सोडू नका याला. तर आता लगेच इकडं जी मंजू आहे ती म्हणते की माझ्या आभार मानायची काही गरज नाही आहे, पण सगळ्यांना वेळेत सगळ्यांचे डोळे उघडले ना मला हेच बरोबर झालं, सगळ्यांसमोर हे खरं आलं ना तेच मला चांगलं झालं, मला सगळ्यांसमोर हे खरं आणायचं होतं असं मंजू म्हणते. तर आता लगेच सत्या जे जाधव साहेब ते असतात ते म्हणतात अटक करा यांना, अटक झाली पाहिजेच असं म्हणतात. तर बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.